नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे चालू असताना त्यामध्ये ज्वलंत शेतकऱ्यांचा विषय म्हणजे समस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासंदर्भामध्ये सरकार हे किती कटिबद्ध आहे व सरकारने दोन हजार सतरापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत शासकीय धोरणामध्ये शेतकऱ्यांना कितपत हा वाटा दिलेला आहे व त्या संदर्भामध्ये ह्या पाच ते सात वर्षामध्ये तब्बल दोनदा कर्जमाफी हे करण्यात आलेली आहे. त्यानुसार दोन्ही कर्जमाफीमध्ये पहिली कर्जमाफी होती छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री होते आपल्या राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेब. त्याच्यानंतर सत्ता पलट झाली. सत्ता पलट झाल्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री होते ठाकरे साहेब. त्यामध्ये त्यांनी योजनेमध्ये बदल केला आणि महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणवीस सतरा डिसेंबर रोजी त्यांनी देखील शासन निर्णय निर्गमित करून कर्जमाफी योजना ही अंमलात आणली. पहिल्या योजनेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना या योजनेमध्ये तीस जून दोन हजार अठरा रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये दीड लाखापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांची मुद्दल व व्याजासह दीड लाख रुपये जर थकबाकी असेल अशा शेतकऱ्यांना एक वेळचा समझोता म्हणून वन टाईम सेटलमेंट या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना त्या हिश्श्याची संपूर्ण दीड लाख जर असेल तर सरसकट माफ हे केले होते. आणि त्याच्यानंतर ते झालं, त्या सत्ता पलट झाली. त्याच्यानंतर दोन वर्षाच्या काळामध्येच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देव ठाकरे साहेब आले. ठाकरे साहेब आल्यानंतर त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत आली. त्यामध्ये त्यांनी राज्यातील एकूण एक लाख त्रे एकशे त्रेपन्न लाख शेतकऱ्यांना कर्जमुक्ती योजनेचा दोन लाखापर्यंत सरसकट हे कर्जमुक्ती योजनेचा लाभ देण्याचा त्यांनी देखील निर्णय घेतला आणि त्या काळामध्ये पन्नास पैशापेक्षा कमी पैसेवारी जाहीर करण्यात आलेली असून त्यामध्ये देखील बहुतांश शेतकऱ्यांना कर्जमाफीचा हा लाभ मिळाला होता. पण बहुतांश शेतकरी अद्यापही कर्जमाफीच्या या योजनेमधून पारदर्शकता नसल्यामुळे बहुतेक शेतकरी या कर्जमाफीच्या या योजनेपासून वंचित राहिला आहे आणि या सोसायटींना बँकाच्या चकरा मारू मारू त्याच्या पूर्णतः चपला झिजून गेलेल्या आहे, पण त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ अद्यापही मिळाला नाही. आणि आता पाच मार्च दोन हजार चोवीसला महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणवीस अंतर्गत प्रोत्साहन लाभ योजना शुद्धीपत्रक ही काढण्यात आलेलं आहे पाच मार्च दोन हजार चोवीसला. तर ते शेतकरी मित्रांनो, ते प्रोत्साहनपर लाभ हे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळालेला आहे? तो जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात जर शेतकऱ्यांनी दोन वेळा पीक कर्ज घेऊन त्या योजनेच्या निकषानुसार त्या विहित मुदतीत जर परतफेड करणारा शेतकरी असेल तर त्याला प्रोत्साहनपर लाभ म्हणून पन्नास हजार रुपये हे देण्यात आलेले आहे. तर याचा देखील जी आर हा निर्गमित केलेला आहे आणि त्यामध्ये तीस जून दोन हजार एकोणवीसपर्यंत तीस जून दोन हजार एकोणीसपर्यंत परतफेड केलेले असल्यास सन दोन हजार एकोणीस वीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्प पीक मुदत पीक कर्ज एकतीस ऑगस्ट दोन हजार एक दोन हजार वीसपर्यंत पूर्णतः परतफेडले परत परतफेड केलेले असल्यास त्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हे सानुग्रह राशी दिलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता विषय आहे समस्त शेतकऱ्यांचा आणि कर्जमाफीचा. मागील चार ते पाच वर्षाच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या पिकाचं अतिवृष्टी, पावसाचा खंड, रोगाचा प्रादुर्भाव, एक ना असे हजारो संकट शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहे आणि त्या संकटाचा सामना करत, रक्ताचा पाणी करत, हाडाची काळं रक्ताचं पाणी करून प्रत्येक घामाचा थेंब थेंब हा आपल्या जमिनीमध्ये जिरवून सोन्यासारखं पीक उमलवलं. पण त्या पिकाला या सरकारच्या धोरणापायी, शासनाचं शेतकरीविषयी मारक धोरण असल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव मिळाला नाही. आज संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आहे, ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आहे, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आहे, कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आहे, तूर उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आहे, मूंग उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आहे, हरभरा उत्पादक असो, एक ना असे अनेक शेतकरी जे जे पीक घेत आहे, फक्त त्यांच्या मालाला योग्य हमीभाव मिळाला नसल्यामुळे हा शेतकरी मेटाकुटीस येऊन आपल्या हाती आलेलं पीक देखील योग्य भावामध्ये, योग्य दरामध्ये विकत विकू शकत नसल्यामुळे आपल्या पिकाचा आणि आपल्या संसाराचा गाडा कसा चालवायचा तितक्या कमी पैशात, अल्प पैशामध्ये हा भला मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर ठाकला आहे. आणि अत्यल्प मुदतीमध्ये आता एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफ माफी हे मिळणे अनिवार्य आहे, कारण लोकसभा निवडणूक आहे. शेतकऱ्यांविषयी जर सरकार जर असेल तर एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कर्जमाफीचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासादायक असं बातमी देण्याची गरज आहे शेतकऱ्यांना, कारण शेतकऱ्यांच्या वाट्याला नेहमी दुःखाचा डोंगर येत आहे. कधी अतिवृष्टीचा मारा तर कधी दो कोरडा दुष्काळ.
तर कधी रोगाच्या प्रादुर्भावामुळे एक ना असे अनेक संकट शेतकऱ्यांच्या अवतीभोवती फिरत असतात. त्यामुळे शासनानं थोडं दोन पावलं समोर जाऊन शेतकऱ्यांच्या वाटेला थोडाफार उद्योगपत्याचे जसे कर्ज माफ केलेले जाते तसे शेतकऱ्यांचं कर्ज आहेच किती हो, एक लाख, दीड लाख, दोन लाख, अडीच लाख, जास्तीत जास्त तीन लाख शेतकरी, तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज आहे. जर एकतीस मार्चपर्यंत जर शेतकऱ्यांचं कर्ज हे सरसकट माफ केलं तर
सरकार हे कष्टकरी, गोरगरीब, काबाडकरी, कामकरी शेतकऱ्यांच्या मायबापाचं असेल असं समस्त शेतकरी वर्ग समजणार आहे. जर कर्जमाफी जर केलेली नाही तर हे सरकार शेतकऱ्यांचं नाही हे सरसकट जाहीर होणार आहे. कारण उत्पादकता शेतकऱ्याची दिवसेंदिवस कमी होत आहे, पण त्यांना लागत असलेला माल, सोया, खत असो, बी बियाणं असो, औषधी असो, यांची लागत भरपूर होत असून त्यांना अमाप असा खर्च लागत आहे आणि त्याच्या बदल्यात कवडी मोलाच्या भावामध्ये शेतकऱ्यांना शेतमाल विकावा लागतच आहे. त्याच्या पार्श्वभूमीवर शेतकरी हा कर्जाचा भरणा हा भरू शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी ही सरसकट मिळायला हवी. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडल्यास व आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.